श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कसे आहात सगळे स्वामी भक्त? स्वामींच्या आशीर्वादाने सगळे सुखी आणि आनंदी असालच. जे कुणी माझ्या चॅनलवर नव्याने आले असतील आणि ज्यांना माझा व्हिडिओ मनापासून आवडला असेल त्यांनी चॅनलला नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला कळेल. तर स्वामी हे सर्वस्व या यूट्यूब चॅनलवर मी माझ्या सगळ्या स्वामी भक्तांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करीत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पंचगव्य या उटण्याविषयी माहिती सांगणार आहे. तर पंच म्हणजे पाच आणि गव्य म्हणजे गाय. तर पंचगव्य हे गाईच्या शेण, गोमूत्र, दूध, दही, तूप व कुशनीर या मिश्रणातून तयार केलेले असते. गायीपासून मिळणारे हे पंचगव्य हे सर्वसाधारण नसून त्याचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. पंचगव्यामुळे शारीरिक बाधा, तुम्हाला जर कोणती ग्रहबाधा असेल, बाहेरील बाधा असेल तर अशा अनेक प्रखर बाधांपासून सुटका करण्याचं असेल तर त्यावर एकच प्रभावी तोडगा, तो म्हणजे पंचगव्य लावून स्नान करणे. अशा या पंचगव्यातील गोमूत्रामध्ये वरुण देवतेचा वास असतो, शेणामध्ये अग्निदेवतेचा वास असतो, तर दुधामध्ये चंद्रदेवता, तुपामध्ये सूर्यदेवता आणि कुशावर्त म्हणजेच कुशनीरमध्ये ब्रह्मदेवाचा वास असतो. जलामध्ये साक्षात श्री महाविष्णूंचे वास्तव्य आहे. आणि ज्या कुटुंबामध्ये व्यक्तीमध्ये नकारात्मक विचार असेल किंवा जीवन जगण्याचा आणि आत्महत्येचा विचार जर त्याच्या मनामध्ये येत असेल तर त्यांनी रोज गाईचे पंचगव्य लावून स्नान केले तर त्याचे निगेटिव्ह असलेले विचार आपोआप पॉझिटिव्ह होतील. जसे आपण दिवाळीमध्ये सुगंधित उटणे लावून स्नान करतो तसेच अगदी त्याचप्रमाणे पंचगव्य लावावे. आणि पंचगव्य लावताना गायत्री मंत्र किंवा महामृत्युंजय मंत्र म्हणावा किंवा श्री स्वामी समर्थ असे म्हटले तरी चालेल. पंचगव्याने स्नान केल्यामुळे तुमच्या विचारात नक्कीच फरक पडेल. तुम्ही नक्कीच हा पंचगव्याचा अनुभव घ्या आणि दुसऱ्यांना सांगा. तसेच तुम्हाला तीर्थक्षेत्रात जाऊन सचेल स्नान केल्याची अनुभूती या पंचगव्याने स्नान केल्याने येईल. असे हे अतिशय प्रभावशाली असणारे पंचगव्य आपल्या घराजवळ असणाऱ्या स्वामी समर्थ केंद्रात मिळेल किंवा तुम्हाला ते ऑनलाईन परचेससुद्धा करता येईल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबते. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल.